नमस्कार, नवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आपण बनवणार आहे नवरात्री निमित्त उपवासाचे पदार्थ. हे पाव किलो पीठ घेतलंय मी, पीठ नाही वरव्याचं तांदूळ आहे पाव किलो घेतले. त्याच्यात अर्धी वाटी, या अर्धी वाटीला साबू तांदूळ घातले, पाव किलोला अर्धी वाटी घातले. हे रात्रभर भिजू घातलं होतं. आता आहे ना हे बारीक करणार आहे मी. ते आपण सकाळी पण बारीक कर भिजू घालून बारीक करता येतं, पण मी भिजू रात्री भिजू घालते आणि मग सकाळी बारीक करते. म्हणजे आहे ना आपलं इडली कशी तसे छान हे मुरतात. आता ह्यासाठी ह्याच्या आपण बनवणार आहे आप्पे, इडली करून घेऊया मिक्सरच्या भांड्यात. मिक्सरचं भांडं घेतले, ह्याच्यामध्ये टाकणार आहे दही, अर्धी वाटी दही आहे. आपण पहिलं थोडंसं बारीक करून घेतले, आता हे पण बारीक करून घेऊया. आपण बारीक करून घेतले. त्याच्यामध्ये टाकणार आहे आपण पहिला आपण आहे ना बटाटा टाकणार आहे ह्याच्यात. बटाटा किसून घेणार आहे. मी साहित्य घेतले, दोन बटाट्याची आपण भाजी करणार आहे आणि चार बटाटे आहेत ना ते किसून ह्याच्यामध्ये टाकणार आहे. थोड्या मिरच्या टाकणार आहे, थोडे कोथिंबीर आणि अद्रक टाकणार आहे आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट. तर कसे बनवते ते बघा. पहिला आपण किसूया बटाटा. आपण डोसे बनवणार ना, डोशामध्ये पण हा बटाटा येणार आणि आप्पे बनवणार त्याच्यात पण, आणि इडलीमध्ये पण येणार. झाले आपले बटाटे किसून, सगळं मिक्स करूया. त्याच्यामध्ये टाकूया आपण मिरची, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं टाकणार आहे जिरं, एक चमचा जिरे, चवीप्रमाणे मीठ. हे उपवासाचं मीठ आहे. मी खोबऱ्याच्या चटणीसाठी खोबरे घेतले, दोन तुकडे खोबऱ्याचे घेतले, अद्रक घेतले, कोथिंबीर घेतली. ज्यात बाकी काही टाकणार नाही, लसूण हे काही टाकणार नाही. आता आपण गॅस चालू करूया. पाणी ठेवले आपण इडलीसाठी. आता इडली आपण अशी इडली नाही बनवणार, आपण यांना ह्याच्यात भरणार आहे. ग्लास आहेत ना आपले चहाचे, त्याच्यात आपण तशा इडल्या नेहमीच खातो, थोडं वेगळ्या इडल्या करूया म्हटलं. थोडंसं टाकणार आहे, थोडं त्याला पण टाकणार आहे. म्हणजे टाकूया थोडं तेल, कारण का तेलाने वास येत नाही ना, म्हणून. करूया मिक्स. म्हणजे टाकूया थोडेसे शेंगदाण्याचा कूट. ते पहिलं कालवायचं होतं ना, म्हणून मी थोडं बाजूला ठेवलं होतं. त्याच्यात टाकूया थोडं पाणी. खूप घट्ट झालंय ना, तयार. ते आपण वतूया ग्लासमध्ये, एक एक ठेवूया ह्याच्यात. ठेवलंय आपण ह्याच्यात. गॅस करूया फास्ट आणि याला झाकून ठेवूया आपण. त्यासाठी काढून घेऊया ह्याच्यात.
हे आपण पुसून घेऊया. सांडलंय ना. आता आपण बनवणार आहे. गॅस केला मी एकदम मीडियम, बघा एकदम बारीक केलाय, का जळू नये म्हणून. त्याच्यामध्ये लावूया आपण तेल. तेल तूप काही तुम्ही सोडू शकता. हे पातळ असल्यामुळे ना याच्या खाली फॅन ठेवलाय. आता आपण टाकूया. पहिलं बाजूने टाकायचं. माझ्याकडून पहिल्यांदा पहिलं मध्येच पडलं. झाकून ठेवलंय. आता एक दोन मिनिटांनी बघूया आपली इडली पण तयार होते. झाल्या आपल्या इडल्या पण तयार. पाच ते सहा मिनिटं लागले. बघा पूर्णपणे फुगल्यात. आता आपण आप्पे बघूया. आपले आप्पे पण आपले फुगले चांगले. त्याला पलटी करून घेऊया. माझं भांडं छोटंच आहे, पण सगळे आप्पे आहे ना असे झाले आपले appam पण तयार. हे बघा छान झालेत ना. आता आपण बाजूला ठेवूया. आता आपण बनवणार आहे बटाट्याची भाजी. मी भरपूर वेळा दाखवली बटाट्याची भाजी, म्हणून आता काही दाखवणार नाही, तरी पण थोडंसं दाखवते. छोट्या कढईत घेत बनवते. तेल टाकलंय, थोडं जिरं, कढीपत्ता टाकलाय, टाकूया मिरची, थोडंसं लाल तिखट टाकूया, म्हणजे थोडा कलर छान येईल भाजीला.
ही काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे. या आता टाकूया आपण बटाटे फोडून. हे टाकूया चवीप्रमाणे मीठ. दोन तीनच बटाटे आहेत ना, मग मीठ थोडंच टाकणार आहे. हे उपवासाचंच मीठ आहे. टाकूया थोडंसं अद्रक. तुम्हाला हवे असेल तर टाका, नाही तर नका टाकू. मी टाकते, थोडासाच टाकते म्हणजे वासाला. भाजी आपण हलवून घेऊया. झाली आपली बटाट्याची भाजी पण तयार. त्याच्यात टाकूया आपण थोडंसं शेंगदाण्याचा कूट. जास्त नाही टाकणार, फक्त एक चमचा. छानपैकी हलवूया. जास्त तेलाचा वापर मी कुठेच केला नाही. झाली आपली भाजी पण तयार आहे बघ. जेव्हा टाकूया थोडीशी कोथिंबीर. भरपूर जण खातात कोथिंबीर, म्हणून मी पण टाकते. झाली आपली भाजी तयार. आता आपण बनवणार आहे डोसे. मी अद्रक आहे ना सगळ्यांमध्ये टाकलं होतं, पण ते दाखवलं नाही कारण का मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम होतोय माझ्या, त्यासाठी. आता याच्यात टाकूया आपण विनो. सगळ्यांमध्ये थोडं थोडंच टाकलंय मी, थोडं टाकूया. आपण याचे बनवणार आहे डोसे. छानपैकी कालवून घेतलंय. आता आपण डोसे करूया. आपण तेल लावून घेतलंय, गरम होतोय आपला तवा.
जास्त पातळ नाही बनवणार, कारण ह्याच्यात आपण बटाटा टाकलाय ना, बटाटा मिरची सगळं टाकलंय. त्याला आपण झाकून ठेवूया, तेल सोडूया. आपण तेल पहिला लावलं होतं, पलटी करून घेतलंय छानपैकी. आपण पलटी करून घेतलंय. ह्याच्यामध्ये तुम्ही बटाट्याची भाजी आहे ना जी बनवलेली आपण छानपैकी अशी, आणि काढून घ्या असं. झाली आपली नवरात्री निमित्त थाळी तयार. सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. हे बनवले आले इडली, ग्लासात बनवले मी इडली, हे अप्पम बनवले, हे डोसे बनवले, बटाट्याची भाजी बनवली लाल तिखट टाकून, दही आहे आणि ही खोबऱ्याची चटणी, याच्यामध्ये मोहरीचा वापर केला नाही, आणि बटाट्याची भाजी आहे. आता आपण आहे ना इडली ग्लासात बनवली ना, थोडं वेगळं काहीतरी बनवूया म्हटलं, ते आपण कापून घेऊया अशी. हम्म बघा छान झालंय हे बघा, अप्पम पण छान झाले. बनवून बघा, खाऊन सांगा.
नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.